नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिंदे तुमचं आपल्या multipleinfos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांचं जे पंधराशे ऐवजी पंचवीसशे रुपये अनुदान वाढ करण्यात आली होती त्याविषयीचा एक नवीन अपडेट आला आहे. नवीन शासन निर्णय सरकारकडून इथे देण्यात आला आहे. तर त्याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना अनुदान वाढीबाबत याआधी एक शासन निर्णय झाला होता आणि त्याविषयीचा आपण एक व्हिडिओ सुद्धा केला होता. तर त्या शासन निर्णयामध्ये असं सांगण्यात आलं होतं की संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांसाठी आता पंधराशे ऐवजी पंचवीसशे रुपये इतकं अनुदान दर महिन्याला त्यांना मिळणार आहे. परंतु त्या शासन निर्णयामध्ये हे अनुदान नेमकं कोणत्या महिन्यापासून लागू होणार आहे, जी हजार रुपये वाढ करण्यात आली आहे ती नेमकी कोणत्या महिन्यापासून मिळणार आहे याविषयीची कोणतीही स्पष्टता त्या जी आरमध्ये करण्यात आली नव्हती. तर मित्रांनो, आता याविषयीचा एक नवीन शासन निर्णय आला आहे आणि त्याच्यामध्ये आता सविस्तरपणे सांगण्यात आलं आहे की ही जी काही हजार रुपये वाढ करण्यात आली आहे ती नेमकी कोणासाठी आहे आणि कोणत्या महिन्यापासून ती लागू होणार आहे त्याविषयीचा संपूर्ण शासन निर्णय येथे आज तारीख पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. तर त्याविषयी आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की आपण आता पूर्ण शासन निर्णय जसाच्या तसा तुमच्यासमोर आता सादर करणार आहोत. तर शासन निर्णय इथे बघू शकतात मित्रांनो. आता हा संपूर्ण शासन निर्णय आता आपण व्यवस्थितपणे समजून घेणार आहोत. तर विषय बघू शकता, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून रुपये पंचवीसशे इतके करण्याबाबतचा हा जी आर आहे. तर महाराष्ट्र शासनाचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा शासन निर्णय आहे. तर प्रस्तावना इथे आपण बघू शकतो. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यामध्ये वाढ करण्याबाबत लोकप्रतिनिधी, विविध दिव्यांग संघटना तसेच स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी व पाठपुरावा करण्यात येत आहे. या संदर्भात सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनातर्फे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून पंचवीसशे इतके करण्याबाबतची घोषणा करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सदरहू योजनेअंतर्गत पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात येणारे अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून पंचवीसशे इतके करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्या अनुषंगाने दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत इथे मान्यता मिळाल्यानुसार खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे.
तर शासन निर्णय इथे बघू शकतो. तर इथे पाच महत्त्वाचे पॉईंट आहेत. तर पहिला पॉईंट काय आहे, तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून दरमहा पंचवीसशे करण्यास याद्वारे शासनाकडून मान्यता देण्यात येत आहे. तर पहिला पॉईंट आपण बघितला, तर इथे समजून घ्या मित्रांनो, तर फक्त जे काही संजय गांधी निराधार अनुदान योजना आहे आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आहे, आता या योजनेमधील फक्त दिव्यांग लाभार्थ्यांसाठीच ही योजना आहे आणि फक्त दिव्यांग लाभार्थ्यांसाठीच ही अनुदान वाढ इथे करण्यात आली आहे. तर ही बाब तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. तर दोन नंबरचा जर आपण पॉईंट बघितला तर यामध्ये काय म्हटलंय, तर विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण सर्वसाधारण अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर तरतुदीमधून करण्यात येणार आहे. तर हा जो काही पैसा वाटप होणार आहे, ही जी काही तरतूद करण्यात आली आहे ही कोणत्या निधीमधून होणार आहे, तर सर्वसाधारण अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर तरतुदीमधून हा जो काही पैसा वाटप होणार आहे तो त्याच्यामधून करण्यात येणार आहे. तर दोन नंबरचा पॉईंट समजला. आता तीन नंबरचा पॉईंट मित्रांनो, तर सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना ही जी काही अनुदान वाढ करण्यात आली आहे ती लागू असणार आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, आता याच्यामध्ये महत्त्वाचं काय सांगितलं आहे, तर कोणत्या कोणत्या लाभार्थ्यांना ही अनुदान वाढ करण्यात आली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा विधवा निवृत्ती वेतन योजना तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना. आता या ज्या काही योजना मी सांगितला यातील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांसाठी ही जी काही हजार रुपये अनुदान वाढ आहे ती फक्त दिव्यांग लाभार्थ्यांसाठी करण्यात आली आहे. दिव्यांग सोडून इतर लाभार्थ्यांसाठी ही अनुदान वाढ नाहीये. तर ही बाब तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. आता मित्रांनो चार नंबरचा पॉईंट, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न खात्यात करण्यात येईल. तर मित्रांनो डी बी टीद्वारे म्हणजे तुमचे जे आता सप्टेंबर महिन्याचे पैसे आले होते, डी बी टी म्हणजे डायरेक्ट टू बेनिफिट ट्रान्सफर, तर त्या अंतर्गत तुमच्या खात्यामध्ये आधारशी संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे थेट तुमच्या खात्यात इथे जमा करण्यात येणार आहे. तर पाचवा आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे सदरची वाढ ही माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून लागू राहील. तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट मित्रांनो, जेव्हा आपण मागील व्हिडिओ केला होता, जेव्हा आपण ही बाब सांगितली होती की संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांसाठी आता पंधराशे ऐवजी पंचवीसशे रुपये वाढ करण्यात येणार आहे, तर त्यावरती भरपूर सारे प्रश्न होते. तर बरेच जण प्रश्न विचारत होते की ही वाढ नेमकी कोणत्या महिन्यापासून करण्यात येणार आहे. तर बरेच जण सांगत होते की सप्टेंबरपासून मिळणार की ऑक्टोबरपासून मिळणार. तर आता याच्यामध्ये स्पष्ट झालंय मित्रांनो, तर ही जी काही वाढ करण्यात आली आहे ती तुम्हाला ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. म्हणजेच मित्रांनो तुमचा पुढच्या महिन्याचा म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा जो अनुदान मिळणार आहे, जे ऑक्टोबर महिन्याचे पैसे मिळणार आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला आता पंधराशे ऐवजी पंचवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये थेट इथे जमा होणार आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय होता मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती होती. आता जर काही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांपर्यंत, जास्तीत जास्त संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला यूट्यूब चॅनल जर का सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, कारण की मित्रांनो येणारे संजय गांधी निराधार योजना असो किंवा इतर योजना असो त्या सर्व योजनांचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती तुमच्या मोबाईलवरती सर्व नोटिफिकेशन येऊन जाते. त्याच्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.